दादा, व्हेज थाळी कितीला?
तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये. आणि राईस प्लेट?
एकशे ऐंशी रुपये.
दादा, नुसतं चपाती भाजी मिळेल का?
होय, मिळेल की.
किती?
सत्तर रुपये.
बरं द्या दादा.
बसा.
सोडून तुलाज मातीला तू जाग. उजाडू दे आज साकड हे मा.
अहो दादा, वावरातून डायरेक्ट इथंच आणली पा.
अरे बाबा, तुझं पण बरोबर आहे, पण माझ्याकडे जो माल शिल्लक आहे मी त्याचं काय करू?
अहो दादा, मी लय आशानं आलो बघ तुमच्याकडं.
अहो, अशा अशा शेतकऱ्यांनी धरलंच नाही पाहिजे.
अहो पण दादा.
अरे दादा, परवा दिवशी तीसला विकली, काल वीसला विकली, आज दहाला कोणी विचारेना.
अहो दादा, तुमचं बी बरोबर आहे, पण एवढं मोठं कॅरेट आहे. अहो दादा, एवढं कशाला?
असू द्या हो, जेवा.
अहो दादा, पण एवढं द्यायचं नव्हतं.
असू द्या हो.
अहो दादा, एवढे पैसे नाही हो माझ्याकडे.
जेवा जेवा. ते नाही, पण तुम्ही कुठले आणि इकडे कसं काय?
अहो आम्ही डोंगरगावचे, भाजी विकायला आलो होतो. म्हणलं भाजीला चांगला भाव आहे, पण कुठलं काय, आधीच या त्यात या पावसात नुकसान झालंय. अहो पण कुठलं काय, नुसतं चारशे रुपये मिळालं. मागच्या एक दोन हॉटेलमध्ये विचारलं, ते लयच भाव सांगायला लागले. तुम्ही भाजी पोळी सत्तर रुपयात देतात म्हणले, म्हणून बसलो लगेच जेवायला. अहो दोनशे तीनशे रुपये जेवण्यासाठी घालायला एवढे पैसे नाही हो शेतकऱ्याकडं.
तुमचं बरोबर आहे हो.
अहो इथं जेवायला दोनशे तीनशे रुपये घालेपर्यंत तेवढाच घरातला खर्च भागतोय.
हा.
आणि ते ना हे असू द्या तुम्हाला.
अहो, हे कशाला?
अहो राहू द्या हो.
आणि याचे किती द्यायचे?
हो आज तुम्ही आमच्या पोटात दोन घास घातले, आम्ही चार घास घालू.
अहो, माझं ऐकून तर घ्या.
अहो दादा, गरीबाची चेष्टा करताय वय. मी तुम्हाला चपाती भाजी द्या म्हणलं, तुम्ही राईस प्लेट दिलीच ना.
अहो नाही नाही.
कसं आहे दादा, अजून या शेतकऱ्याला कोणी ओळखलंच नाही बघा. चला येतो.